Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संविधान दिनानिमित्त अतिशय सुंदर marathi भाषण. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. थोर आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. थोर आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आपल्या सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे 26 नोव्हेंबर हा महत्त्वाचा दिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी 1949 साली भारतीय संविधान स्वीकारण्यात आले. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि लोकशाही मूल्यांना आधार देणारे संविधान मानले जाते. भारतीय संविधानाची निर्मिती करताना अनेक विद्वानांनी अथक परिश्रम घेतले. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान अतुलनीय आहे. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असेही म्हटले जाते. भारतीय संविधान पूर्णतः लिहिण्यासाठी सुमारे 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागले. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या संविधानात स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता ही महत्त्वाची मूल्ये आहे. आपण नागरिक म्हणून संविधानाचा आदर केला पाहिजे आणि आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पाळली पाहिजेत. संविधान दिन आपल्याला आठवण करून देतो की लोकशाही टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करायला हवेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.